सो हॅलो, फायनली गाडी कंप्लीट झालेली आहे बेब. सो तुम्हाला तर माहितीच आहे, गाडी आम्ही इचलकरंजी इथे पीट शॉपमध्ये केलेलं आहे. जर तुम्हाला असं मॉडिफिकेशन करायचं असेल, प्रत्येक गाडीचं इथं करतात. सो एक नंबर आहे. तर तुम्ही येऊन इथं नक्की 100% व्हिजिट करा आणि गाडीचा पूर्ण व्हिडिओ बघायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much and love you all.
तर आता गाडीचं पॉलिशिंग चालू आहे, म्हणजे काच वगैरे साफ करायचं चालू आहे. पूर्ण गाडी तयार झाल्या, म्हणजे 70% झाल्या, अजून थोडी बाकी आहे. आता हिनी पॉलिश वगैरे सेरेमिक वगैरे करून घेतले. आता आतली लाईट वगैरे जोडायला चालू आहे. हे बघा, बघू शकताय तुम्ही, ही लाईट झाली. स्क्रीन वगैरे एकदम अशी फुल 4K, म्हणजे ते HD वगैरे 4K असते ना, त्या टाईप केलेलं आहे. आत कोचिंग वगैरे. आता हे चाक काढले पूर्ण आणि अलॉय व्हीलच्या आतमध्ये पोपटी कलर ह्याला मारले डिस्क पॅडला. ओके, ते झाल्यानंतर गाडी कशी दिसते आपण बघूया, कारण की ह्या कलर मॅगवेलला एवढा भारी वाटणार आहे असं वाटतंय. त्यामुळं त्यासनी म्हणलं हे मारायला लागतंय, कारण की भरपूर गाड्या बघितल्या, स्पोर्ट गाड्या, त्यासनी भरपूर जणांना नाही, पण आपलं जरा त्यांचं रेड आहे, आपण पोपटी केलेलं आहे, कारण की आपली गाडी व्हाईट आहे आणि आपण त्या टाईप केलेलं आहे, केरळा टाईप. सो तुम्ही बघू शकताय, आता झालेलं आहे. वाव, मस्त. तुम्हाला कसं वाटते कमेंटमध्ये सांगा मला. तर हे झाल्यानंतर आपण बसवणार आहे साईडचा मडकॅप, म्हणजे तो साईडला असतो, तो पूर्ण गाडीमध्ये दिसेल तुम्हाला. आता पूर्ण गाडी बघून घ्या तुम्ही. आता ही बॅकची लाईट आहे, हे असं एवढं भारी वाटते ना लाईट, सपला शॉट. हां, लाईट वगैरे हे टोटल 25,000 रुपये, साऊंड 1,10,000 रुपये, असं टोटल गाडीला खर्च हे बघा 1,65,000 रुपये आलेला आहे. तर आतनं तुम्ही बघू शकता, पूर्ण असा इंटरव्ह्यू केलेला आहे. ACमध्ये लाईट आहे, प्लस LCD. ही गाडी पूर्ण अशी दिसते आता. <clears throat> Okay, हे झाल्यानंतर तुम्हाला अजून पूर्ण व्हायचं आहे, अजून भरपूर काम आहे याचं. अजून ह्यामध्ये येणार आहे तुम्हाला सांगतो फ्रंट कॅमेरा, म्हणजे समजा पुढून कोण तर चुकून धडकलं वगैरे तर आपल्याकडे प्रूफ असावा असं तेवढं म्हणलं. ही गाडी जोडस्तोवर म्हणलं मस्त BMW जरा चौकातनं येडा मारून येऊया म्हणलं. तर BMW काढली त्यांची मालकाची आणि मस्तपैकी येडा मारून आलो. येडा मारून येऊस तर म्हटलं यांचं होईल जरा दणक्यामध्ये गाडी बिडी तयार. येडा बिडा मारून आलो, गाडीचं काही कळना झाली मला. ज्या आईला लाईट बंद करायला गेली की वायपर चालू होती, वायपर बंद करायला गेली की लाईट चालू होती. काय घंटा कळना या असलं कधी वापराय ना हो. आम्हाला कसं स्विफ्ट लवर, स्विफ्टमधलं गाडी आणि मात्रा काय बी विचारावं. ह्याच्या आईला म्हटलं यातनं बाहेर पडूया आणि आपली गाडी झाली असली तर घेऊन जाऊया. मस्तपैकी गाडी तवर तयार झाली दणका. तुम्ही बघू शकताय गाडी कशी वाटते आणि तुम्हाला काय वाटते तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता पूर्ण गाडी तुम्हाला दाखवतो.
सो हॅलो गाईज, फायनली आपली बेब तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता, कसं वाटते सांगा. अजून भरपूर आहेत बघण्यासारखं, तुम्हाला दाखवतो पूर्ण. पहिला फ्रंट बाजू वगैरे बघून घ्या सगळे. ओके, ही पूर्ण गाडी समोरून, बॅकून, बॅक साईडतून दाखवले तुम्हाला. आता हे साईडचं आहे. आता आतला इंटरव्ह्यू तुम्हाला बघायचा असेल तर ते पण दाखवतो. ओके, आतला इंटरव्ह्यू असा आहे. याला उघडल्या उघडल्या गणपती बाप्पा मोरया म्हणूया इथे. ओके, तर इथं लाईटा चालू करूया आपण. ओके, तर आता इकडं सगळे साऊंड सिस्टीम आहे, स्क्रीन बसवल्या, प्लस दरवाजामध्ये लाईट आहे. आता कोचिंग तुम्हाला दिसणार नाही, वरचं सगळं ब्लॅक केले. ओके, हे सगळं अशी सिस्टीम गाडीला केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे अशा प्रकारे केलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. दरवाज्यात लाईट वगैरे लागते. अशा तऱ्हेने गाडी पूर्ण तयार झालेली आहे. कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. साऊंड दाखवू शकत नाही, साऊंड टॉपचा आहे. साऊंडचा विषय दाखवतो. इथं आम्ही मर्सडीज टाईप केलेला आहे. ओके, इथे असे आणि 350 सेफ्टी कॅमेरा, म्हणजे समोरून कोण धडकलं वगैरे तर आपल्याकडे प्रूफ कोणाची चुकी आहे वगैरे हे बघण्यासाठी तर कॅमेरा पण लावलेला आहे. ओके, सो बाकी काम सगळं ओके आहे. आता तुम्हाला मागली आणि पुढली हेडलाईट दाखवायची आहे, ती बघा. हे असं आहे. तर आतमधून कशी वाटते तुम्हाला ते बघायचं होतं ना. हे साऊंड सिस्टम असं केलेलं आहे. सो फायनली गाडी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता कशी झाली आहे गाडी. ओके, पूर्ण बघा गाडी कशी झाली आहे. आतलं पण बघूया आपण. स्क्रीन ही ACची लाईट वगैरे इथे लागते. लाईट बंद केली आता. इथे एक साऊंड आहे, इकडे एक साऊंड आहे. ओके, सो फायनली गाडी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता कशी झाली आहे गाडी. ओके, पूर्ण बघा गाडी कशी झाली आहे. आतलं पण बघूया आपण. स्क्रीन ही ACची लाईट वगैरे इथे लागते. लाईट बंद केली आता. इथे एक साऊंड आहे, इकडे एक साऊंड आहे. ओके.